नमस्कार मित्रांनो, आजच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अजित पवार गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सध्या जुपल्याचं पाहायला मिळत आहे. तर पुण्यातील मनसे प्रदेश सरचिटणीस किशोर शिंदे यांनी उमेश पाटील यांच्यावर सडकून टीका केली. तर उमेश पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत. बायकोची नोकरी वाचवण्यासाठी अजित पवारांची चाकरी करणार म्हणत उमेश पाटील यांच्यावर त्यांनी बोचरी टीका केली. ज्यांच्या चालखोर बायकोची सरकार गेली की चौकशी लागते आणि सरकार आलं की क्लीन चिट मिळते, अशा बायकोची नोकरी वाचवण्यासाठी अजित पवारांची चाकरी करणाऱ्या उमेश पाटील यांना सन्माननीय राज राजसाहेबांबद्दल बोलताना तारतम्य बाळगावे तारतम्य बाळगावे, अन्यथा मनसे सैनिक सोलापूरमधल्या नरखेडा गावी येथून त्यांची जागा दाखवतील अशी पोस्ट देखील किशोर शिंदे यांनी केली. तर अजित पवार गटाचे उमेश पाटील यांनी राज ठाकरे यांना ताब्यात घेण्याची मागणी केली. त्यानंतर मनसे सैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत होते. तर मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांच्या गाडीची तोडफोड मनसेच्या कार्यकर्त्यांनी केली. त्यानंतर दोन्ही पक्षांमध्ये वातावरण तापले आणि राज ठाकरे यांनी पुणे दौऱ्यावर असताना अजित पवार यांना टोला लगावला होता. तर उपमुख्यमंत्री नसताना पुण्यातील धरणे वाहतात असं ते म्हणाले. यावर अजित पवार गटामध्ये नाराजगी पाहायला मिळाली आणि यावर अमोल मिटकरी यांनी प्रत्युत्तर दिले. सुपारीबाज माणसाने दिलेला सुपारी माणस सुपारीबाज माणसाने दिलेला शब्द पाळणाऱ्या अजित पवारांवर बोलू नये असं देखील त्यांनी म्हणाले. तर राज ठाकरे यांच्यावर अमोल मिटकरींची टीका मनसे मनसेकांनी जीवावर लावली. त्यामुळेच अमोल मिटकरी यांची कार फोडण्यात आली. सुदैवाने अमोल मिटकरी हे कारच्या बाहेर होते. मनसेच्या प्र मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी अमोल मिटकरी यांना तुडवण्याची भाषा केली. अमोल मिटकरींनी जिथे असेल तिथेच तुडवा असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, पदमुक्त करणे असा इशारा पदाधिकारी करत आहेत. तर अमोल मिटकरी यांच्या सुरक्षा वाढवण्यात आली. आपल्याला काय वाटते? आपली प्रीती प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.